आपल्या राज्यामध्ये पाच फेजमध्ये निवडणुका लोकसभेच्या होऊ घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या फेजमध्ये महाविकास आघाडीला जनतेने मोठा प्रतिसाद दिला. पाचही जागा आपण विदर्भातल्या जिंकतो आहे. त्याचप्रमाणे आता परवा सव्वीस तारखेला सेकंड फेजची निवडणूक आहे. यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीलाच जास्तीत जास्त प्रतिसाद जनतेचा पाहायला मिळतो आहे आणि तो मताच्या रूपानं आमच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवाराला आपण मतदान करावं. आणि एक गोष्ट आपण लक्षात घेतली असेल की नरेंद्र मोदीच्या तानाशाह मानसिकतेला आणि भाजपने सत्तेचा दुरुपयोग ज्या पद्धतीने केला, महागाई वाढवली, बेरोजगारी वाढवली, शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं, गरिबांना उद्ध्वस्त केलं आणि देश विकताय. देशाचं संविधान, देशाची लोकशाही संपुष्टात आणण्याचा जो मानस बीजेपीने निर्माण केलेला आहे त्याचा विरोध जनतेमध्ये पाहायला मिळत आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी येत्या सव्वीस तारखेला आमचे अमरावतीचे उमेदवार त्यांचा पंजा चिन्ह आहे, आमचा अकोल्याचा उमेदवार आहे त्यांचा पंजा चिन्ह आहे, आमचे नांदेडचे उमेदवार आहेत त्यांचा पंजा चिन्ह आहे, आमचे वर्ध्याचे उमेदवार आहेत त्यांचे तुतारी चिन्ह आहे आणि यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या ठिकाणी मशाल चिन्ह आहे. या सगळ्या चिन्हाला मतदान करून आपण त्यांना बहुमताने निवडून द्यावं ही विनंती. धन्यवाद.